श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या वीस मार्च बुधवार या दिवशी आहे अमालकी एकादशी. अमालकी एकादशी तिथी ही आवळा एकादशी म्हणूनही ओळखली जाते. फाल्गुन मासात शुक्ल पक्षातील एकादशीला अमलकी एकादशीचे हे व्रत केले जाते. या तिथीला आवळा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. आवळ्याच्या वृक्षात भगवान विष्णूंचे वास्तव्य असते. या वृक्षाच्या प्रत्येक अंशात भगवंताचे वास्तव्य असते. या दिवशी आवळ्याचा वापर आणि आवळ्याच्या व्रत वृक्षाची यथासांग पूजा केली असता भगवान विष्णू प्रसन्न होतात असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा आवळ्याचे सुद्धा खूप महत्त्व आहे. आवळा हा रक्तदोषधारक, पित्तशामक, सारक आणि रुचकर आहे. आवळा हा आम्लमधुर रसाचा, शीत वीर्यात्मक व मधुर विपाकी असल्यामुळे शरीरातील अतिरिक्त उष्णता कमी करतो. यामध्ये शोधनाचा गुण असल्याने रक्तातील साचलेली विषद्रव्ये दूर करून रक्त शुद्ध करतो. त्याचबरोबर बघा, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र या सप्तगुणास धातूमध्ये जाऊन प्रत्येक धातूतील विषद्रव्ये दूर करून सर्वच धातूंना शुद्ध बनवतो. यामुळेच आवळ्याचे खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, त्याच्या याच गुणामुळे शरीर शुद्ध होऊन रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. म्हणूनच नियमितपणे आवळा सेवन करणे हे आवश्यक असते. त्याचबरोबर आवळा या वृक्षाचे सुद्धा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या आवळ्याच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू यांचा वास असतो असे म्हटले जाते. या आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या वृक्षाची पूजा केल्याने भगवान विष्णू साक्षात आपल्याला प्रसन्न होतात असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या आमलकी एकादशीचे महत्त्व आणि या आमलकी एकादशीला आवळ्याचे आपल्याला काय उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, यंदा अमालकी एकादशी ही वीस मार्च बुधवारी म्हणजेच उद्या आहे. या पवित्र व्रतामुळे विष्णू लोकाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबतच आवळा वृक्षाची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी जगाचा पालन पोषण करणाऱ्या भगवान विष्णूंची त्यांच्या परशुराम रूपात पूजा केली जाते. पद्मपुराणानुसार या तिथीला भगवान विष्णूंच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवर पडला, ज्यापासून अमलकी म्हणजेच आवळा या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला. त्याच्या मुळात विष्णू, त्यांच्या त्याच्यावर ब्रह्मा, खोडात रुद्र, फांद्यात ऋषी, पानांमध्ये देव, डहाळीत वसू, फुलात मरुद्गण आणि फळामध्ये सर्व प्रजातीचा वास करतात. त्यामुळे भगवान विष्णू यांना आवळा हे अत्यंत प्रिय आहे. या दिवशी आवळा संबंधित काही उपाय केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर भगवान विष्णू आपल्यावर लवकर प्रसन्न होतात, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. या म्हणूनच या एकादशीला आपल्याला काय उपाय करायचे आहेत.
हे आपण आज पाहणार आहोत. तर बघा, या अमालकी एकादशीच्या दिवशी आपल्याला आवळ्याचा एक उपाय करायचा आहे. ज्या जोडप्यांमध्ये किंवा ज्यांच्या विवाहाच्या संबंधात काही अडचणी असतील किंवा वैवाहिक जीवनात त्यांच्या अशांती असेल, त्यांना एकमेकांच्याबद्दल आदर वाटत नसेल, पती पत्नीमधील वाद होत असतील किंवा जर तुमच्या वैवाहिक जीवनात जर तुम्हाला सुख, शांतता, सुख पाहिजे असेल तर या अमलकी एकादशीच्या दिवशी पती पत्नीने मिळून आवळ्याच्या एकादशीचे व्रत पाळावे. आवळ्याच्या मुळास कच्चे दूध अर्पण करावे व त्या पवित्र वृक्षाची रोली, अक्षत, फुले, सुगंध इत्यादींनी त्याची विधिवत पूजा करावी. झाडावर मोली लावून भगवान विष्णूंचा या मंत्राचा जप करावा. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला सात फेरे घेऊन तिथे दिवा लावावा आणि तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. त्यामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. त्याचबरोबर जे जे पती पत्नीचे आपापसात पटत नाही किंवा त्यांच्या विवाहाच्या बाबतीत काही समस्या निर्माण होत असतील, जर त्यांच्यात वाद होत असतील किंवा एकमेकांबद्दल आदर वाटत नसेल किंवा काही तुमच्या काही प्रॉब्लेम असतील तर यासाठी आपल्याला या अमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. आवळ्याच्या झाडाची पूजा करून जर आपण आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावला तर नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात व तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर बघा, या दिवशी केलेल्या दान, जप आणि तपश्चर्या या सर्व गोष्टी अक्षय असतात, म्हणजेच त्यांचा कधीही क्षय होत नाही. भविष्य, स्कंद, पद्म आणि विष्णू विष्णू पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि आवळा वृक्षाची पूजा केली जाते. पूजेनंतर या झाडाच्या सावलीत बसून भोजन केले जाते. हे सर्व केल्याने आपल्या केलेल्या सर्व प्रकारच्या पापापासून आणि रोगांपासून मुक्तता मिळते. या दिवशी केलेली तपश्चर्या, जप, दान आणि केल्याने मनुष्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, अमलकी एकादशीला भगवान विष्णू यांची पूजा करून आवळा अर्पण करा करा. त्याचबरोबर बघा, आपल्याला श्री हरी विष्णू यांचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर ओम पद्मनाभाय नमः, ओम वैकुंठनाथाय नमः या सुद्धा आपण मंत्राचा आपल्याला जप करू शकता. तर बघा, असे केल्याने तुमच्या जीवनातील सर्व सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या काही आपल्या इच्छा आकांक्षा असतील त्या आपल्याला सांगून आपल्याला या अमलकी एकादशीचे व्रत करून केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे सुद्धा आपल्याला कृपाआशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन वैवाहिक जीवनात देखील तुमच्या सुख समृद्धी येते. तर बघा, या अमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याचे केले जाणारे उपाय तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.